नमस्कार, Dipali 's kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज मी मुलांच्या टिफीन करिता बनवली आहे झणझणीत अशी शेवभाजी आणि फ्राईड राईस. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तेल गरम केले, त्यात जिरं, मोहरी आणि कांदा मी असा गॅसवर छान भाजून घेतला होता आणि तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. त्याचबरोबर आलं लसणाची पेस्टसुद्धा यात घालून घेतली आहे, तीसुद्धा छान तेलामध्ये परतून घेतली आणि भाजलेले खोबरे होते ते मिक्सरमधून बारीक करून घेतले, ते सुद्धा तीन चमचे इथे मी घालून घेतले आणि तेलामध्ये छान परतून घेतले आहे. आता बघा इथे बाकी मसाले घालून घेत आहे. त्यामध्ये धनेपूड, हळद आणि तिखट हे आपल्या गरजेनुसार व आवडीनुसार आपण यात घालून घेऊ. आता इथे मी थोडेसे खडा मसाल्याचा फ्लेवर येण्यासाठी अर्धा चमचा पूड टाकला आहे. आता हे छान तेलामध्ये भाजून घेतले आणि तेलमध्ये छान परतून घेतले. मसाला जळू नये म्हणून थोडे पाणी टाकले आणि कोथिंबीर घालून आता यात आपल्या गरजेनुसार पाणी तुम्हाला जितके हवे आहे तितके तुम्ही घालू शकता. इथे मी पाणी घातले आहे आणि आता हे छान उकळी येऊ देते. उकळी येईपर्यंत इथे दुसरीकडे मी गॅसवर फ्राईड राईसची तयारी करून घेते. इथे बघा आता तेल गरम झालं आहे, यात घातले आहे जिरे, आल्याची पेस्ट आणि लसूणची पेस्ट, तसेच बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेला एक मोठा कांदा हा आपल्याला हाय फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता इथे मी बारीक चिरलेले सगळे भाज्या यात कट करून घेतलेल्या आहे, त्या घालून घेणार आहे. इथे मी पानकोबी घातली आहे आणि सिमला मिर्च ही सुद्धा, त्याचबरोबर बारीक केलेले गाजर हे सुद्धा आता छान हाय फ्लेमवर भाजून घेते. तोपर्यंत इथे आपल्या भाजीला सुद्धा उकळी आलेली आहे. आता यात मी शेव घालून घेणार आहे. शेव यात फक्त अर्धीच वाटी घालणार आहे. त्याआधी थोडेसे मीठ घालून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर. हे बघा थोडीशी शेव, कारण की पूर्ण शेव जर आपण यात घातली तर ती नरम पडू शकते टिफिनमध्ये, त्यामुळे आता मी थोडीशी शेव यात घालते, बाकीची शेव नंतर घालणार आहे. अशा प्रकारे झणझणीत भाजी झाली आहे. इथे फ्राईड राईससुद्धा आपला तयार होत आहे. आता याच्यात मी मिरेपूड थोडी टाकली आहे, तिखट आणि सोया सॉस, व्हिनेगर आणि टोमॅटो सॉस ह्यासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हे बघा आता इथे मी भात शिजवून ठेवलेला होता, तो सुद्धा यात घालून घेतला. आधीच कुकरमध्ये मीठ टाकून भात शिजवून घेतला होता आणि फॅनखाली थंड करायला ठेवला. अशा प्रकारे आपला हा फ्राईड राईस तयार आहे. आणि आता मी छान इथे टिफिन भरून घेणार आहे. हे बघा इथे आता फ्राईड राईसमध्ये फ्राईड राईस, शेव भाजी आणि शेव बाजूला थोडी नरम होईल म्हणून आणि पोळी, अशा प्रकारे इथे माझा आजचा टिफिन तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.